बायंग्या चांगलाच मेटाकुटीला आला होता. जलपिशाच रूपी जयंता काही केला त्याची जीभ सोडत नव्हता. पंचमहाभूतातील अग्नी आणि जल ही दोन्ही महाभूते एकमेकांना भिडली होती आणि सध्या तरी जलाचे पारडे भारी वाटत होते. आपला आकार व आपली ताकद वाढवत नेत जलपिशाच रूपी शेडजींनी बायंग्याच्या जिभेला पिरगळून पाण्याखाली ओढण्याचा प्रयत्न सुरूच ठेवला. बायंग्याला प्रचंड वेदना होऊ लागल्या. आपली हतबलता तो फुत्कार करीत दाखवू लागला. त्याच्या जिभेतील अग्निजाळ पूर्णतः शमला होता. तिची वळवळ थांबली होती. ती काळी पडू लागली होती. कोणत्याही क्षणी बायंग्या कायमचा पाण्याखाली गाडला जाणार होता. शेवटचा प्रयत्न करत बायंग्याने होती नव्हती ती शक्ती लावून जीभ सोडविण्यासाठी तोंडाला जोरदार हिसका दिला. जलपिशाच रूपी शेडजींनी ती आधीच पिरगळली असल्याने त्या झटक्याने जिभेला तो ताण सहन झाला नाही व ती मधूनच तुटली. त्याचा एक भाग जलपिशाच्याच्या हाती राहिला. त्या वेदनेने बायंग्याने कानठळ्या बसवणाऱ्या आवाजात किंकाळी फोडली. काळ पंचातून तो मोकळा झाला होता. आपल्या शक्तीबाबत तो साशंक झाला. भीतीने त्या नव्या मालकाच्या दिशेने त्याने पलायन केले. ऐनवेळी बायंग्याची जीभ तुटल्याने जलपिशाचरूपी शेडजींची हातातोंडाशी आलेली संधी हुकली होती. त्यांच्या हुकुमी प्रांतातून तो निसटला होता. आता त्याच्या राज्यात जाऊन सामना करावा लागणार होता. पर्याय नसल्याने शेडजींच्या जलपिशाच्याने त्याचा पाठलाग करण्याचे ठरविले. यशपालने नव्या पिशाच्या टोळीला आपली योजना बैजवार सांगितली होती. सारेच कानिप आणि त्याच्या भूतावळीला भिडण्यास तयार होते. सर्वात आधी रम्यारूपी महादेवचे पिशाच त्याच्या टिनाच्या गोदाम सदृश इमारतीत दाखल झाले आणि ठरल्याप्रमाणे हल्ला करण्यासाठी कानिपवर सरसावले. पण यावेळी कानिप सावध होता. शिवाय मागच्या वेळी महादेवच्या पिशाच्याने टायगरच्या श्वान कलेवराचा वापर करीत कानिपचा हात जवळपास तोडलाच होता. त्याचा रागही कानिपच्या मनात होता. त्याने रम्यारूपी महादेवच्या पिशाच्यावर आपल्या सिद्ध चिमट्याने तीव्र हिरवट वीजशलाकांचा मारा करण्यास सुरुवात केली. पण महादेवचे पिशाच त्याचा मारा चुकवीत माकडासारखे टनाटन उड्या मारून त्याला चकवू लागले. कानिप चवताळत महादेवच्या मागे धावू लागला. कानिप यात व्यस्त असतानाच नव्या पिशाच्या टोळीने कानिपच्या पिसावळीवर हल्ला चढविला. प्यारेलाल, रकमा, दिन्या, रम्या, भिकाजी व धोंडीबाच्या पिशाच्यांनी आधी हडळीकडे आपला मोर्चा वळविला. साऱ्यांनी पिशाच्च साखळी करून त्या तीन हडळीभोवती गराडा घातला आणि त्यांना तडाखे देण्यास सुरुवात केली. तीच संधी साधून यशपालने त्याच्या राजदंडिकेला जागृत करून त्यातून होणाऱ्या शुभ्र किरणोत्साराचा मारा करून उरलेल्या पिसावळीवर हल्ला चढविला. पण यशपालचा अंदाज चुकला होता.
कानिफने त्याच्या नियंत्रणातील सर्व पिशाच्यांना सैतानी शक्तीने भारित केले असल्याने तात्पुरते सुरक्षा कवच त्यांना लाभले होते. त्यामुळे यशपालच्या शुभ्र ऊर्जेचा त्यांच्यावर तात्काळ परिणाम होत नव्हता. यशपालच्या पिशाच्च टोळीच्या गराडात अडकलेल्या हडळींनी पलटवार करण्यास सुरुवात केली. तिन्ही हडळी एकमेकात सामील होऊन तीन तोंडे असलेली एक विशाल हडळ तयार झाली. आपल्या सहा हातांनी त्यांनी आधी रखमाला जेरबंद केले. एखाद्या खेळण्यातल्या बाहुलीप्रमाणे त्यांनी तिचे पिशाच रूप छिन्न विछिन्न केले. तिच्या पांढरट धुरासारखा आकार अस्पष्ट होत विरून जाऊ लागला. रकमाची झालेली अवस्था पाहून यशपालच्या पिशाच्यांची गाळण उडाली. यशपालची झालेली अवस्था पाहून कानिफला आपल्या शक्तीचा अतिगर्व चढला. माझ्यासमोर तू अजूनही बच्चा आहेस. आधी या माकडाच्या पिल्लाचा फज्जा उडवतो, मग तुझी बारी. यशपालकडे पाहून कानिफ खदाखदा हसत म्हणाला व तो पुन्हा रम्यारूपी महादेवच्या मागे आपला चिमटा उगारून धावला. हे माझ्या पिशाच्या मित्रांनो, या दुष्ट मांत्रिकाने आणि त्याच्या शक्ती प्रभावाखाली असलेल्या पिशाच्यांनी तुमची ही दुरावस्था केली. यांचा बदला घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या अतृप्त सुडाच्या वासनेला, तुमच्या रागाला अधिक प्रबळ करावं लागेल, तरच तुमची या योनीतून सुटका होईल. यशपालच्या आवाहनाने घाबरलेल्या पिशाच्यांना स्फुरण चढले. त्यांच्यातील बदल्याची भावना अधिक उफाळून आली. या साऱ्यांनी मिळून एकत्रितपणे विशाल हडळीच्या विभिन्न अंगांवर जोराचा हल्ला चढविला. प्यारेलाल, भिकाजी व धोंडीबाच्या पिशाच्याने या हडळीची तिन्ही डोकी उपटून विलग केली. अतीव वेदनेने तिने सर्वांगाने थैथयाट सुरू केला. तिचा विशाल आकार जोरजोरात हात पाय झाडू लागला. रम्याने आपले बळ वापरून तर हात नसलेल्या दिन्याच्या पिशाच्याने आपल्या तोंडाच्या जबड्यात धरून एक एक करीत त्या शीर नसलेल्या हडळीच्या आकाराचे सारे हात उपटून काढले. आता नव्या पिशाच्या फळीने एकत्र धावा बोलून त्या हडळीचे सर्व पाय उपटून टाकले. तिच्या आकाराचे हिरवट धुराचे पुंजके सर्वत्र वळवळत पडून होते. महादेवच्या पिशाच्याला संपवण्याच्या हेतूने कानिफ अजूनही त्याचा पाठलाग करीत त्याच्यावर सिद्ध चिमट्याने तीव्र वीजशलाकांचा मारा करण्यात गुंग होता. रम्यारूपी महादेवचे पिशाच सराईतपणे तो मारा चुकवत होते, पण त्यामुळे त्या टिनाच्या गोदामाला सर्वत्र मोठमोठाली भगदाड पडत होती. अखेर यशपालच्या शुभ्र किरणोत्सारांनी आपली ताकद दाखविण्यास सुरुवात केली होती. उतावळीची हिरवट सैतानी ऊर्जा अधिक वेळ तग धरू शकली नाही. शिवाय कानिफ महादेवच्या मागे व्यस्त असल्याने त्यांना नव्या सैतानी ऊर्जेचा पुरवठा झालाच नाही. परिणामी राजदंडिकेतून निघालेली शुभ्र किरणे आता सरळ त्या पिशाच्याच्या आकारांवर अतितीव्र झटके देऊ लागले. त्यांचे आकार दुभंगू लागले. शुभ्र ऊर्जेची प्रखरता वाढत होती. दुभंगणारे आकार छोट्या छोट्या तुकड्यात विलग होत होते. वेदनेने ती सारी पिशाचे आक्रोश करू लागली. त्या आवाजाने कानिफ भानावर आला, पण तोवर खूप उशीर झाला होता. कानिफच्या आधिपत्यातील सारीच पिसावळ संपून गेली होती. हिरवट धुरांचे सर्वत्र विखुरलेले पुंजके शिल्लक होते.
सूरज, जागा हो, सूरज. या हाकेने सूरजने आपले डोळे उघडले. समोर एक तेजस्वी आकार त्याला उठवीत होता. त्याच्या तेजाने सूरजचे डोळे दिपून गेले होते. डोळे किलकिले करून त्याने नीट पाहिले. ते मोठे बाबा होते. त्यांचे दैदिप्यमान रूप पाहून आपोआपच सूरजचे हात जोडले गेले. उठ सूरज, तुझी खरी गरज तिथं आहे. तुझी परीक्षा अजून संपलेली नाही. मोठे बाबा बोलत होते. सूरज लक्ष देऊन ऐकत होता. त्यांचे बोलणे संपताच तो तेजोमय आकार विरून गेला. सूरज शुद्धीत आला. तो डोळे उघडून उठून बसला. त्याला मृत्यूच्या दाढेतून सुखरूप आलेला पाहून दिगंबर रावांना अतीव आनंद झाला. नंदू, गाडी थांबव, आपल्याला मागे जावे लागेल. सूरजने जणू आदेशच दिला. त्याचे वाक्य ऐकून दोघेही गंभीर झाले. बदललेले चित्र पाहून कानिपच्या चेहऱ्यावरचे हास्य विरले. त्याची जागा आता क्रोधाने घेतली. महादेवच्या पिशाच्याचा नाद सोडून त्याने आपले लक्ष यशपालच्या पिशाच टोळीवर केंद्रित केले. सैतान देवाला आवाहन करत त्याने सिद्ध चिमटा जोरात जमिनीवर आदळला. त्याबरोबर त्यातून हिरवट किरणोत्सार बाहेर पडू लागला. त्याचा मारा करण्यासाठी त्याने चिमट्याचा रोख पिशाच टोळीवर केला, पण यशपालने आपल्या राजदंडिकेचा वापर करीत त्यांच्या भोवती एक रक्षावर्तुळ रेखाटले. कानिपच्या हिरवट किरणोत्साराला ते रक्षावर्तुळ रोखू लागले. कानिपने आपल्या किरणोत्साराची प्रखरता अधिक केली. सर्वत्र अतितीव्र हिरवट प्रकाश पसरला. पिशाच टोळीचे रक्षण करणारे शुभ्र वर्तुळ क्षीण भासू लागले. आता वर्तुळाचा पाडाव निश्चित होता. यशपाल राजदंडिकेचा वापर करून रक्षा कवचाला ऊर्जा पुरवू लागला. कानिफ गाफील होता. हीच योग्य संधी होती. दडून बसलेल्या रम्यारूपी महादेवच्या पिशाच्याने पाठीमागून कानिफवर उडी घेतली. सर्व काही यशपालच्या योजनेनुसारच घडत होते. पण तेवढ्यात आपल्या मालकाच्या आश्रयाला आलेल्या बायंग्याने रम्याच्या देहावर हवेतल्या हवेत काळझेप घेतली. अग्निलोळाचा भडका उडाला. सावध महादेवच्या पिशाच्याने वेळेत रम्याचा देह सोडला होता. बायंग्याच्या धगधगणाऱ्या अतिउष्ण कवेत रम्याचा देह वितळून गेला. त्याच्या हाडांचा पिंजरा जमिनीवर कोसळला. देह नसल्याने महादेवचे पिशाच पुन्हा बिनकामाचे झाले होते. बायंग्याने आपल्या मालकाचा जीव वाचविला होता. कानिफला यशपालचा पूर्ण डाव खूप उशिरा लक्षात आला. यशपाल पिशाच टोळीची रक्षा करण्यात गुंतला होता. कानिफने यशपालचाच डाव त्याच्यावरच उलटवण्यासाठी बायंग्याला यशपालवर सोडण्याचे ठरविले. बायंग्यापासून स्वतःला वाचविण्यासाठी यशपालला राजदंडिकेचा वापर करायला भाग पाडणार होते आणि यशपाल व्यस्त होताच पिशाच टोळीला कानिफ सहज संपवू शकणार होता. हा विचार करून कानिफने बायंग्याला यशपालवर हल्ला चढवण्याची आज्ञा केली. यशपाल कोड्यात पडला. कानिफ बायंग्याच्या तडाख्यात सापडला होता. महादेव मनात असूनही त्याची मदत करू शकत नव्हता. मालकाचा हुकूम बजावण्यासाठी बायंग्या यशपालजवळ वळला. अजूनही यशपालच्या मनात चलबिचल सुरू होती. त्याचवेळी त्याच्यासमोर अतिविशाल जलपिशाच उतरले. त्याला पाहून साऱ्यांच्या भुवया उंचावल्या. बायंग्याला त्याची तुटलेली जिव्हा आठवली. चक्क शेडजी जलपिशाच्याच्या रूपात हवेत तरंगत होते, म्हणजे त्यांचा देहांत झाला होता.
जयंता, तुला काय वाटतं? मेलास म्हणजे तुझी सुटका झाली. मेल्यावरही तुझ्या पिशाच्याला चैन मिळू देणार नाही. बायंग्या, त्या गोसावड्या संगत यालाही घे, कानिप चौताळत म्हणाला. आताच तुझा गुलाम शेपूट घालून पळत इथे आलाय. माझ्यापासून कुणाचीच सुटका नाही. जिवंत असताना मी शत्रूला कधी जिंकू दिलं नाही आणि आता तर <laughs> मी मेलोय. जलपिशाच रूपी शेडजींनी कानिपला दरडावले आणि सरळ बायंग्यावर झेप घेतली. जलपिशाच रूपी शेडजींच्या आकारातून झरा वाहावा तसे वेगाने पाण्याचा मारा बायंग्यावर होत होता. आवाज करीत बायंग्या विझू लागला. त्यामुळे होणाऱ्या वेदनेने बायंग्या ओरडत स्वतःला सोडवण्याचा निष्फळ प्रयत्न करीत होता. त्याचा आकार क्षणाक्षणाला कमी होत जात होता. शेडजींचा विशाल जलाशयात असलेला देह त्यांच्या जलरूपी तत्वाचा स्रोत होता. सारे पाहून कानिपची मती कुंठित झाली. बायंग्याला ऊर्जा पुरवठा करणे जरुरीचे झाले होते. कानिपने डोळे मिटून सैतान देवाला आवाहन केले. त्याबरोबर इतका वेळ स्तब्ध असलेल्या सैतानी मूर्तीच्या डोळ्यातून दोन हिरवट प्रकाश झोत बायंग्यावर पडले. बायंग्याचा वेगाने खाली येत असलेला पारा पुन्हा चढू लागला. सैतानी ऊर्जा अधिक तप्त होती आणि अतिवेगाने बायंग्याने पुन्हा आपला आकार प्राप्त केला. बायंग्या हिरवट तेजाने लखलखू लागला. जलपिशाचरूपी शेडजींच्या पाण्याचा मारा हिरवट उष्णतेने वाफ बनून हवेत फिरू लागला. बायंग्याने अतिविक्राळ रूप धारण केले. त्याचे डोके टिनाच्या इमारतीच्या छताला भिडले. आतले वातावरण अधिक तप्त होऊ लागले. हिरवट अग्निरूपी बाहूंचा विळखा त्याने जलपिशाचरूपी शेडजींभोवती आवळला. त्यांच्यातील जलतत्व अतिउष्णतेमुळे गरम होऊन उकळू लागले. त्यांना असह्य वेदना होऊ लागल्या. सैतानी ऊर्जेमुळे बायंग्या अतिशक्तिशाली बनला होता. जलरूपी ऊर्जा त्या अतिविक्राळ रूपापुढे तोकडी पडू लागली. असेच सुरू राहिले तर जलपिशाचरूपी शेडजींचे वायुतत्वात विलिनीकरण होणार होते. यशपाल आपल्या शुभ्र ऊर्जेचा वापर शेडजींच्या पिशाच्याची शक्ती वाढविण्यासाठी करू शकणार नव्हता. शरीर नसल्याने महादेवचे पिशाच मदत घेण्यास सक्षम नव्हते. सैतान देवीची मूर्ती बायंग्याला अखंड हिरवट ऊर्जा पुरवित होती. त्याच्या जोरावरच बायंग्या जलपिशाचरूपी शेडजींना भारी पडत होता. कानिपच्या चेहऱ्यावर पुन्हा विजयी हास्य पसरले होते. इतक्यात सैतान देवाच्या मूर्तीवर प्रहार झाला. काही समजण्याआधीच अजून एक जोरदार घनाघाती घाव त्या मूर्तीच्या मस्तकात पडला. ती मूर्ती दुभंगून खाली कोसळली. त्यातून निघणारे हिरवट प्रकाश झोत बंद पडले. बाजूला सूरज आपल्या दोन्ही हातांनी भला मोठा पोलादी हातोडा सावरत उभा होता.
सिद्ध रुद्रमाळातून निघणाऱ्या अग्निबिंदूमुळे त्याचा चेहरा झळाळून निघाला होता. शरीर तेजाने लखलखत होते. सूरजच्या कृतीने क्रोधित होऊन कानिपने आपल्या सिद्ध चिमट्याने अतितीव्र हिरवट वीजशलाका सोडून त्यावर हल्ला केला. पण सिद्ध रुद्रमाळांचे रक्षा कवच अभेद्य होते. त्या वीजशलाका त्या रक्षा कवचाच्या संपर्कात येताच विलुप्त झाल्या. आपल्या हातातील हातोडा खांद्यावर टेकवून सूरज कानिपच्या दिशेने सरसावू लागला. आपला प्राण वाचविण्यासाठी कानिप सिद्ध चिमट्यावरून एका पाठून एक प्रहार करीत होता, पण रुद्रमाळांच्या रक्षा कवचापुढे सारेच निष्फळ होत होते. बायंग्याचा ऊर्जा स्रोत खंडित होताच त्याच्यातील हिरवट शक्ती क्षीण पडू लागली. त्याचे अतिविक्राळ रूप पूर्ववत झाले. उकळणारे जलतत्व पुन्हा सामान्य होऊ लागले. त्यातली शीतलता प्रस्थापित होऊ लागली. बायंग्याची दाहकता वेगाने कमी होऊ लागली. जलपिशाचरूपी शेडजींना अवसान चढले. त्यांच्यातला आटलेला झरा जोर पकडून वाहता झाला. बायंग्यातील हिरवट ऊर्जा संपू लागली. कानिपने सिद्ध चिमट्यातून हिरवट ऊर्जेचा मारा सुरूच ठेवला. सूरज त्याच्या अधिक जवळ येत होता. सैतान मूर्ती दुभंगल्याने चिमट्यातून निघणाऱ्या ऊर्जेची प्रखरता कमी होऊ लागली. कानिपची संचित ऊर्जा लय पावली होती. आता तर सिद्ध चिमटा सर्वसाधारण झाला. त्यातून निघणारी ऊर्जा खंडित झाली होती. त्रागा करून कानिपने तो चिमटा दूर भिरकावून दिला. एव्हाना सूरज त्याच्या जवळ पोहोचला होता. जलपिशाचरूपी शेडजींनी जलतत्वाचा मारा वाढविला. बायंग्यातील अग्नितत्व उणे पडू लागले. त्याच्यातील जाळ पूर्णपणे संपत चालला होता. वेदनेने तो किंकाळत होता. त्याचे आकारमान आकसत कमी कमी होऊ लागले. अग्नितत्वाचे विलिनीकरण पृथ्वीतत्वात होत होते. त्याचा प्रतिकार संपला होता. त्याची अग्निज्योत मावळून शेवटचा अग्निबिंदू उरला. जलपिशाचरूपी शेडजींनी तो अखेरचा अग्निबिंदू आपल्या बोटाच्या चिमटीत धरून चिरडला. मातीचे काही क्षण त्यांच्यातल्या जलधारेतून जमिनीत विरून गेले. बायंग्या संपला होता. म्हणावा तर तो दुसऱ्या पृथ्वीतत्वात विलीन झाला होता. सूरजने आपल्या हातातील हातोडा कानिपवर उगारला. थांब सूरज! जलपिशाचरूपी शेडजी व यशपाल एकाच वेळी ओरडले. शेडजींची झालेली अवस्था पाहून सूरज ओक्साबोक्शी रडू लागला. तुमच्या मरणाला हाच जबाबदार आहे बाबा, मी याला सोडणार नाही, असे म्हणत सूरजने कानिपचा कपाळमोक्ष करण्यासाठी हातोडा उगारला. यशपालने धावत येऊन त्याला धरलं. सूरज, मनुष्यबळी घेऊन तूही शेडजींनी केलेली चूक गिरवणार आहेस का? यशपालने त्याला समजावले. याला शिक्षा नक्की मिळेल. आपल्या सुडाची वासना शमवण्यासाठी त्याने अनेक निरपराध लोकांचा बळी घेतलाय. तेच याला योग्य शिक्षा देतील, असे म्हणत यशपालने रेखलेले रक्षाकवच मिटवले. त्याबरोबर कानिपचे रक्त पिण्यास आसुसलेली पिशाच टोळी मोकळी झाली. वेगाने ती कानिपवर झेपावली. प्रत्येक जण त्याच्या शरीराचे लचके तोडत होता. बराच वेळ कानिप किंचाळत होता. काही वेळाने त्याचे कलेवर जमिनीवर लोळागोळा होऊन पडले. पिशाच्यांची वासना पूर्ण झाली होती. एक एक करत ते हवेत विरून लुप्त होत होते. उत्तर रात्र संपत आली होती. जलपिशाचरूपी शेडजींनी सूरजला ताईंची काळजी घेण्यास सांगितले आणि महादेवच्या पिशाच्या सोबत ते अनंत प्रवासासाठी निघाले.
सूरजच्या डोळ्यातील आसवं बराच वेळ गळत राहिले. यशपालने त्याला आधार दिला व दोघेही त्या टिनाच्या वास्तूतून बाहेर पडले. बंगल्याच्या आवारात दिगंबरराव व नंदू त्यांची वाट पाहत होते. जयंता जगताप उर्फ जे जे सेठच्या मृत्यूचे कारण त्यांचे खास मित्र आणि परिवाराव्यतिरिक्त कुणालाच कळू शकले नाही. त्यांचे अंतिम संस्कारही अगदी खाजगीत करण्यात आले. त्यांच्या पश्चात शाळीग्राम व संगारेने आपली जबाबदारी नीट पाळत शेठजींच्या मृत्यूपत्राप्रमाणे त्यांच्या मिळकतीची वासलात लावली. चुकीच्या मार्गाने मिळवलेला सर्व पैसा सामाजिक व ईश्वर कार्यात लावला होता. जहागीरदार परिवाराने आपला शब्द राखून अपूर्वा व सूरजचे मोठ्या थाटामाटाने लग्न लावून दिले. यदुनाथरावांनी आपल्या उद्योगाची संपूर्ण जबाबदारी जावयावर सोपवली. सूरजने सुकुमारीला बहीण म्हणून आणि सगुणाताईंनी लेक म्हणून स्वीकारले. मोठ्या बाबांनी मठाची संपूर्ण जिम्मेदारी यशपालला सोपवली. शेठजींच्या अंत्यसंस्काराच्या आधी दीपक सदावर्ते एक पानबुड्या आपल्या एका मित्रासोबत अप्सरा बारमध्ये बियर पित असताना, दीपक मित्रा, तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम होतं आणि त्याचे चांगले पैसेही मिळतील. समोर बसलेल्या इसमाने दीपकला प्रश्न केला. बोला ना, पैसे मिळणार असतील तर मी काहीही करू शकतो. तसेही या कामात काहीच मिळत नाही. बियरचा सिप घाईघाईत संपवत दीपक म्हणाला. तुझ्या कामात पाण्यात बुडून मेलेल्या माणसांशी तुझा संबंध येत असेल ना? समोरच्या इसमाच्या या प्रश्नावर दीपकने होकारार्थी मान हलविली. नुकत्याच पाण्यात बुडून मेलेल्या व्यक्तीच्या डोक्याचे केस मिळतील का? या प्रश्नावर दीपक गंभीर झाला. का रे, काय करणार त्याचं तू? त्याने शंका विचारली. एक बाबा आहे आचऱ्याजवळच्या जंगलात, तो म्हणे जलपिशाच्यांना आपलं गुलाम बनवतो. मग ते आपलं सर्व ऐकतात, वाटेल ते काम करतात. पैसा, संपत्ती, प्रसिद्धी जे पाहिजे ते मिळवू शकतो त्याच्या जोरावर. पण त्यासाठी त्यांना पाण्यात बुडून मेलेल्या माणसाच्या डोक्याचे केस लागतात. त्या इसमाने एका दमात सांगून टाकलं. काय नाव म्हणाला त्या बाबाचं? दीपकने सावधपणे विचारलं. बाबा वेताळेश्वर. अमावस्येच्या रात्री लई गर्दी असते त्यांना भेटायला. समोरच्याने उत्तर दिले. असं होय लेका, पण सध्या नुकतंच पाण्यात बुडून मेलेलं कोणीच नाही, असेल तेव्हा सांगतो. पुढ्यातले बियर एका दमात संपवून दीपक उठला. भरधाव वेगाने बाईक चालवत गारठलेल्या अंधाऱ्या रात्री कास तळ्यापाशी पोहोचला. संगारेच्या सूचनेनुसार शेटजींचा देह पाण्यात त्यानेच सुरक्षित जागी ठेवला होता. मनातल्या मनात हसत त्याने अंगावरच्या कपड्यासहित कासच्या तळ्यात उडी मारली.
नमस्कार, मी अश्वीर, बायंग्या या कथेचा लेखक. सर्वप्रथम मी Aghor Maifil Storyteller चॅनलच्या सर्व श्रोत्यांना धन्यवाद देतो की त्यांनी माझी बायंग्या या दीर्घकथेला इतका भरभरून प्रतिसाद दिला, प्रेम दिलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Aghor Maifil Storyteller चॅनलचे स संचालक व त्यांच्या इतर सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी सर्वप्रथम माझ्या या कथेला त्यांच्या चॅनलवर संधी दिली आणि या कथेचे अतिशय उत्तमरित्या सादरीकरण केले. त्यांच्या कथावाचनाच्या विशेष शैलीमुळे आणि प्रत्येक पात्राला जसा अपेक्षित होता आणि जसा चपखल बसेल तसे आवाज देऊन त्यांनी या कथेला एक जिवंतपणा आणला. त्यात त्यांचे बॅकग्राऊंड म्युझिकचे तंत्रज्ञ त्यांनीही विशेष मोलाचा वाटा उचललेला आहे. या कथेतील भागांना शोभतील असे यूट्यूबचे थंबनेल, त्याच्यातील चित्रे, यामुळे ही कथा ऐकताना कथेतील सारी दृश्ये, प्रसंगे आपणासमोर घडत आहेत असा आभास निर्माण होतो. त्यांच्या या अथक परिश्रमाला माझा सलाम. नुकतंच या कथेच्या वाचनाचे समापन झाले आहे आणि मी लेखक म्हणून माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी आपल्या समोर उपस्थित आहे. मुळात माझा हा पहिला अनुभव आहे एक लेखक म्हणून प्रेक्षकांच्या, श्रोत्यांच्या समोर जाऊन आपले मनोगत मांडण्याचा. त्यासाठी मी अघोर महफिल स्टोरी चॅनलचे पुन्हा एकदा आभार मानतो की त्यांनी ही संधी मला दिली. त्यांनी काही प्रश्नावली माझ्याकडे पाठवली होती, त्याचीच उत्तर देण्याचा मी इथे प्रयत्न करतो. सर्वप्रथम त्यांनी माझा लेखक होण्याचा प्रवास याबद्दल विचारलंय. मी सांगेन की कोणत्याही लेखकाचा लेखक होण्याचा प्रवास हा त्याच्या वाचनाच्या आवडीनेच सुरू होत असतो. कारण उत्तम लिहिण्यासाठी तुमचे बऱ्यापैकी वाचन असणे ही तितकेच महत्त्वाचे आणि एक लेखक म्हणून खूप फायद्याचे असते. मी मुळात भयकथांचा वाचक. मी अजूनही नवनवीन भयकथा वाचत, वेळ मिळेल तसा वाचत असतो. मुळात Narayan dharap, रत्नाकर मतकरी यांच्या अनेक भय जवळपास सगळ्याच भय भयकथा मी वाचलेल्या आहेत. थरारक जर म्हणाल तर तुम्ही हेमंत सावंत, बाबूराव अर्नाळकर, शिरवळकर, अल्फ्रेड हिचकॉक, आणखीनही मराठीतील इतर दिग्गज लेखक जसे आपले पुलं आहेत, अत्रे आहेत, ऐतिहासिकमध्ये शिवाजी सावंत आहेत, रणजित देसाई आहेत, वपू काळे, इतर गंगाधर गाडगीळ यासारख्या बऱ्याच लेखकांचे जे लिखाण मी वाचलेलं आहे. आणि हल्लीच्या काळात जर तुम्ही पाहाल तर प्रतिलिपी ॲपचे देखील मी विशेष आभार मानेन की त्यांनी नवोदित लेखकांसाठी एक उत्तम प्लॅटफॉर्म विनाशुल्क उपलब्ध करून दिला आहे की ज्यामुळे बऱ्याच लेखकांना आपल्या कथा तिथे सादर करता येतात आणि अनेक वाचकांना देखील विनाशुल्क त्यांच्या त्यांच्या आवडीचे लिखाण हे वाचावयास तेथे मिळत असते. त्याच प्लॅटफॉर्मवरील सध्याचे आघाडीचे लेखक कनिष हिरवेकर असतील, के के असतील, सत्यजित कबीर असतील, विशाल कुलकर्णी असतील, आकाश घोंगडे असतील, त्यांचंही लेखन मी वाचत असतो. आणि या वाचनाच्या सवयीमुळेच मला असं वाटतं की मलाही आपणही एक कथा लिहावी असं वाटलं. आणि सगळ्यांना माहिती आहे की कोविडच्या काळात जेव्हा अख्खं जग थांबलं होतं आणि बरेच लोक घरी अडकून पडले होते, त्याच दरम्यान या कथेचं लेखन साधारण एक दोन महिने आधी या बायंग्या या कथेचं लेखन मी सुरू केलं. कोकणातील माझे अनेक मित्र असल्यामुळे कोकणातील अनेक भूते आणि त्यांच्यावरती आधारित असलेल्या दंतकथा मी ऐकून होतो आणि त्यातीलच एक हा भूताचा प्रकार आहे बायगी, ॲक्च्युली त्याला म्हटलं जातं बायगी, बायग्या, अनेक नावा नावाने या भूताला संबोधलं जातं. त्या भूतावरती आधारित ही कथा मला सुचली आणि खरंच मला माहिती नव्हती की माझ्या पहिल्या प्रयत्नामध्ये मी एवढी मोठी दीर्घकथा लिहेन. जसजशी ही कथा वाचकांच्या पसंतीस उतरत गेली तसतसे मग एक एक नवीन प्रसंग, नवीन भाग, नवीन पात्रे या कथेत मी लिहित गेलो. प्रतिलिपीवर अतिशय उत्तम प्रतिसाद माझ्या या पहिल्याच कथेच्या प्रयत्नाला मिळाला आणि मग ही कथा एक साधारण साठ भागांपर्यंत पोहोचली. त्यानंतर त्यांनी मला विचारले की माझा आत्तापर्यंतचे आवडते पात्र, तर बायंग्या या कथेचा जो नायक आहे जयंता जगताप, हेच माझे आत्तापर्यंतचे आवडता पात्र आहे. कारण त्या पात्राचा जो प्रवास आहे त्या प्रवासात त्याच्या बदलत जाणाऱ्या अनेक छटा आहेत. एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातला मुलगा आपल्या आईवडिलांवरती झालेल्या अत्याचाराचा, खुनाचा बदला घेण्यासाठी सुडाच्या भावनेने पेटून उठतो आणि मग या बायग्याच्या मदतीने तो आपला सूड पूर्ण करतो. त्यानंतर मग त्याच्यात लालसा निर्माण होते आणि त्या लालसेपोटी श्रीमंत होण्यासाठी तो अनेक मुलींचा बळी घेतो. पण जेव्हा स्वतःच्या मुलीचा यात मृत्यू होतो त्यानंतर त्याला आपली चूक समजू लागते आणि मग याच्यातून बाहेर निघण्यासाठी तो अनेक प्रयत्न करतो. त्यामध्ये त्या पात्राच्या बदलत्या स्वभावाचा अनेक छटा लिहायला मिळाल्या. खरं तर ह्या पात्रांना जेव्हा शेवटी कथेमध्ये मी संपवलं तो क्षण अतिशय म्हणजे मला वाटत नव्हतं की त्या पात्राला संपवावं, पण कसं आहे की कोणतीही कथा ही एका चांगल्या नोटवरती संपली पाहिजे. त्या कथेमध्ये नेहमी सत्याचा विजय झाला पाहिजे, वाईटांचा विनाश झाला पाहिजे आणि ही एक नैतिकता पाळून मीही या कथेमध्ये नंतर ते पात्र जरी कितीही चांगलं झालं पण त्याच्या आधीच्या ज्या काही वाईट गोष्टी त्यांनी करून ठेवल्या त्या कर्माचे फळ दाखवण्यासाठी त्या कथेचं हे पात्र मी संपवलं. बायंग्यासारख्याच माझ्या अनेक इतर कथा, खूप जास्त लेखन मी केलेलं नाही, वेळेअभावी मला जमतही नाही ते, पण इतर कथाही प्रतिलिपीवरती आहेत, त्यांना इतकं प्रेम नक्कीच बायग्या इतकं नक्कीच मिळालेलं नाही आहे, पण त्याही कथा तुम्ही जाऊन वाचा, तुम्हाला नक्की आवडतील. मी कथा लिहिताना कधी स्वतः घाबरलो आहे का? कथा लिहिताना मी कधी स्वतः घाबरलो नाही, पण अनेक असे प्रसंग जे आहेत जे गूढ प्रसंग ज्याचं उत्तर आपल्याला मिळत नाही, आपण काही क्षणासाठी तिथे घाबरतो, असे काही प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी घडतात. मीही एकदा गावी गेलेलो असताना असा एक प्रसंग माझ्यासोबतही घडला की जिथे मला नक्की काय झालं हे कळालं नाही आणि मी एकदम त्या प्रसंगामध्ये घाबरून गेलो. पण कथा लिहिताना तरी नक्कीच मी <laughs> कधी घाबरलेलो नाही आहे. पुढे येणाऱ्या कथांबद्दल जर म्हणायचं झालं तर बायंग्या टू या कथेसाठी वाचकांची प्रचंड मागणी अजूनही मला पर्सनल मेसेज येत असतात की तुम्ही बायंग्याचा भाग दोन लिहा, तर मी नक्कीच प्रयत्न करेन. त्याची मांडणी सुरू आहे आणि काही कथा मी अर्धवट त्यावेळी लिहून ठेवल्या आहेत, त्यांनाही पूर्ण करण्याचा प्रयत्न मी करेन. नक्कीच नजीकच्या काळात त्या प्रकाशित होतील. आपण नक्कीच प्रतिलिपीवरती जाऊन त्या वाचू शकाल. Aghor Maifil Storyteller चॅनलबद्दल जर सांगायचं झालं तर आमच्यासारख्या अनेक नवोदित लेखकांना त्यांच्या या कथावाचनाच्या उपक्रमातून आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांनी आपल्यासारख्या रसिक श्रोत्यांसमोर पोहोचवण्याचे स्तुत्य काम ते विनाशुल्क करत आहेत. त्यांच्या या कामासाठी जितके आभार मानावेत तितके कमी आहेत, कारण कोणत्याही कथेच्या प्रभावी सादरीकरणासाठी अनेक श्रम घ्यावे लागतात, कल्पकतेने त्याचे वाचन करावे लागते, त्यातील पात्रांना जिवंत करण्यासाठी त्यांना समर्पक असे आवाज काढावे लागतात, बॅकग्राऊंड म्युझिक ठरवावे लागते, त्या दृश्य आपल्यासमोर येतील अशा प्रकारचे यूट्यूब थंबनेल्स बनवावे लागतात आणि हे सगळं केल्याच्या नंतर तो भाग आपल्या श्रोत्यांसमोर तो येतो. यांची एकच माफक अपेक्षा असते की रसिकांचे, श्रोत्यांचे त्यांना प्रेम मिळावे, अधिकाधिक लोकांनी त्यांच्या प्रतिक्रिया नोंदवाव्यात, अनेक लोकांपर्यंत त्यांचा हा चॅनल आहे, त्यांचे हे जे काम आहे ते पोहोचवावं. आणि मला असं वाटतं की Aghor Maifil Storyteller चॅनलचे संचालक आणि त्यांचे सहकारी खूप मेहनत घेत आहेत आणि लवकरच त्यांना प्रेक्षकांच्या माध्यमातून अनेकानेक सबस्क्रायबर मिळतील आणि त्यांना यश पाहायला मिळेल. मी पुन्हा एकदा त्यांचे मनापासून आभार मानतो आणि शेवटी सर्व रसिक प्रेक्षकांचे देखील मी आभार मानतो, कारण तुमच्या प्रतिक्रिया हीच आमच्या कामाची पोचपावती असते. मला संचालकाने विचारलं होतं की तुम्हाला प्रेरणा कुठून मिळते, तर आम्हा लेखकांना काय किंवा तुम्ही जे कथावाचन करता तुम्हाला पण रसिकांची दाद, प्रेक्षकांनी दिलेल्या प्रतिक्रिया, त्यांनी दिलेलं प्रेम हीच आपल्या सर्वांसाठी प्रेरणा आहे. त्यातून प्रेरणा घेऊनच आपण नवीन काम कितीही कष्ट पडले तरीही करण्यासाठी आपण उद्युक्त होतो. आणि मला असं वाटतं की सगळ्या रसिकांनी आतापर्यंत खूप प्रेम दिलं आहे. याही पुढे तुम्ही आम्हाला अघोर महफिल स्टोरी चॅनललाही तुमचे प्रेम देत राहाल. आपल्या माध्यमातून जर इतर कोणी भयकथा रसिक असतील, चाहते असतील तर त्यांच्यापर्यंत हा चॅनल तुम्ही नक्कीच पोहोचवा, त्यांना सुचवा, हीच मी सगळ्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देऊन तुमची रजा घेतो.
अघोरी.